खोबरं घेतलं मी, मसाला तयार करते मी. चिकनला मटनला लागतं ना, त्यामुळे ओलं खोबरं घेतलं. आणि कांदा भाजते चार. कांदा चांगला काळा परतून घ्यायचा. ओलं खोबरं भाजत नाही, ओलं खोबरं असंच घ्यायचं. जवळजवळ मी एक नारळ घेतला ओलं खोबऱ्याचं, बारीक केलं. आता हे कांदा भाजते मी. कांद्याचं पूर्ण मी फक्त सालच काढली बघा, तिथं दिसतंय परत. हे खोबरं मी कालच फोडून ठेवलं होतं पाण्यामध्ये, पाण्यामध्ये ठेवलं होतं खोबरं खूप दिवस राहतं. फ्रीजमध्ये ठेवताना पाणी बदलत जा एक एक दिवस आड, खोबऱ्याला काहीच होत नाही. हे कांदा छान परतून घेतला मी. हा मसाला मी करून घेते गावाकडे यात्रेसाठी. हा मसाला मटनसाठी, चिकनसाठी, तुमच्या रसाभाजी, कुठलाही काळा मसाला, कडधान्यालाही मसाला छान होतो. हो, हे भांडं मी त्यासाठी खरेदी केलं, माझं भांडं खराब झालं होतं. छोटं आहे ना, पण खोबरं अद्रक लसूण पेस्ट होते छान. कांदा छान असं काळा भाजून घ्यायचा, जेवढा काळा होईल तेवढा छान टेस्टी येते. आता ही कोथिंबीर मी घेतली, जवळजवळ सगळे देठ घेतले मी, पानं अजिबात घेतली नाही. आणि हे वाळलेलं खोबरं आहे आणि हे मी ओलं खोबरं बारीक करून घेतले. कोथिंबीर घेतली, फक्त देठ घेतली. हा कांदा भाजून ह्यात टाकते मी कोथिंबीरमध्ये. चार कांदे घेतले. जवळजवळ हा महिनाभर मसाला ठेव केला तर महिनाभर जाईल. आता मी उद्या जाणार आहे म्हणून आजच करून ठेवते आणि फ्रीजरमध्ये ठेवणार आहे हा मसाला मी करून. आणि तुम्ही असं नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवलं तरी एक महिनाभर राहतो हा मसाला केल्यावर. चांगले कांदा भाजून ह्यात टाकला मी. कोथिंबीर, कांदा, ओलं खोबरं, वाळलेलं खोबरं आता मी भाजते. थोडंसं लालसर काळपट करायचा वाळलेलं खोबरं. हे बघा, हे खोबरं मी दळून आणलेले डंकामधून. ज्यावेळेस खारी खोबरं आणतो ना, त्यावेळेस मी खोबरं मी असं भाजून घेते. नंतर थोडंसं तेल टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं. सोयाबीन किंवा सोयाबीनचं किंवा मी सूर्यफूलचंच तेल वापरते. हे सूर्यफूलचं तेल घेतले मी. खोबरं चांगलं असं थोडंसं काळपट भाजायचं छानपैकी वास सुटेपर्यंत.
मसाला करते मी. वाळलेलं खोबरं, कोथिंबीर, कांदा,
मग कांदा, कोथिंबीर, ओलं नारळाचं खोबरं हे सगळं आता मी मिक्सरमधून काढून तुम्हाला दाखवते.
ओलं खोबऱ्याची पेस्ट केली मी. हिला म्हणजे भाजायचं ह्याला ओलं खोबरं हे सगळं ते यात्रेसाठी चालले न्यायसाठी.
आता खोबरं भाजत आले, खोबरं पण मी ह्यात टाकणार आहे आता.
मी खोबरं भाजते.
आणि लोखंडाच्या कढईतच भाजले मी.
आणि मसाला, लाल तिखट, गरम मसाला सर्व टाकून वाटण तयार करायचं.
लोखंडाची कढई आर्यन भेटतं ना,
हे मी उद्यासाठी यात्रेसाठी घेऊन चालली मसाला.
छान भाजून घेते. हे बारीक असल्यामुळे लवकर बारीक होईल मिक्सरमधून.
फक्त तुम्हाला काळं वाटण म्हणजे चिकनचं किंवा मटनचं वाटण कसं करायचं ते दाखवते मी.
खोबरं मला वर्षभर मी असं बारीक करून ठेवते, फ्रीजमध्येच ठेवते डब्बा.
चिकनसाठी किंवा मटनसाठी पण चालतं हे वाटण.
खारीक पण अशीच करते मी बारीक, खोबरं आणि खारीक आणून ठेवते, पण फ्रीजमध्ये नाही ठेवत, बाहेरच ठेवते ते.
नारळाने तेल सुटतं ओल्या नारळाने. नुसतं ओला भाजायचं नाही, ओला नारळ घ्यायचा, एखादी एक नारळाचं असं हे, एक नारळाचं कोथिंबीर घेतली ओली, कांदा पाच सहा भाजला छान सगळं, फक्त साल काढली कांद्याची.
फक्त मध्ये आधी असं बघायचं काय झालं आहे का का लाडू करायसाठी. हे ओलं खोबरं मी एक जवळजवळ नारळ घेतला, कांदे चार घेतले, कोथिंबीरचे सगळ्या देठं घेतले, थोडीशी पानं घेतली.
सगळं करपा वगैरे सगळं छान फक्त भाजून हे खोबरं वगैरे छान भाजतं.
आता अद्रक लसूण टाकते ह्याच्यात पेस्ट आणि हे खोबरं टाकते आणि मिक्सरमधून काढून तुम्हाला दाखवते. हे सर्व पूर्ण मिक्सरमधून काढल्यानंतर एकत्र झाल्यानंतर ह्यात तुमचे कांदा मसाला, लाल तिखट,
हे सर्व बारीक करून मी तुम्हाला दाखवते. असा काळपट कलर यायला पाहिजे थोडासा, जास्त पण नाही भाजायचा, असा काळपट कलर यायला पाहिजे.
तुम्हाला जे जे मसाले टाकायचे ते त्यात टाकायचे, मिक्सरमधून काढायचे आणि चांगलं परतायचं.
खोबरं, लसूण, अद्रक,
आता माझ्याकडे कांदा मसाला आहे, तो एकदम तिखट आहे, तो टाकणारे, लाल तिखट टाकणारे, धने पावडर नाही टाकणार कारण धनेचं कोथिंबीरचं भरपूर मी टाकलं.
तुमचे मसाले कोणते कोणते टाकले ते हे सगळं भाजायचं तेलामध्ये.
आणि जेव्हा तुम्ही मसाला भाजून जेव्हा भाजीत टाकता तेव्हा तुम्ही ह्यात बघा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि हे खोबरं मी आता ह्यात टाकते आणि मसाला करून तुम्हाला दाखवते.
अद्रक लसूणची पेस्ट टाकणार मी आणि हे खोबरं आता मी ह्याच्यात टाकणार. चांगलं भाजलं
आणि हा मसाला परत भाजायचा तेलामध्ये आणि फ्रीजमध्ये तुम्ही डब्यात घालून ठेवून द्या, महिनाभर राहतो.
ते खोबरं कढईतच भाजायचं सगळं. वाच
आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्यात कोथिंबीर, कांदा भाजलेला, लसूण अद्रकची पेस्ट आणि खोबरं आणि हे वाळलेलं खोबरं भाजून घेतलं.
हे अद्रक लसूणची पेस्ट टाकली मी, ओलं खोबरं वाळलेलं आता छानपैकी भाजलं.
ओलं खोबरं मी भाजलं नाही.
आता हा मी मसाला तयार करून घेते, मिक्सरमध्ये टाकते, तुम्हाला दाखवते.
तर ही सगळ्यांची पेस्ट करते तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, हे मिक्सरमध्ये टाकलं मी, यात पाणी टाकते आणि एकदम बारीक करून घेते.
पाणी टाकलं, मिक्सरमधून काढलं.
आणि झालं बारीक झाल्यानंतर मी परत कढईमध्ये तेल टाकून परतणार आहे, मसाले टाकून, कांदा मसाला, धने पावडर, जिरे, तुम्हाला काय पाहिजे ते मसाले टाकून छानपैकी तेलामध्ये भाजायचं. हे झालं, मिक्सरमधून काढलं मी.
थोडंसं पाणी.
आता ओलं खोबरं ते सगळं मिक्स करणार आहे, मसाला परत बारीक करणार आहे. मिक्सरला लावलं आहे, हे बघा झालं आता बारीक. आता हे सगळं मी कढईमध्ये टाकून परतणार आहे. ह्यात थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण थोडंसं आपल्याला समजेल ना चव कशी आहे काय आहे ते, आणि मिठामुळं राहतं मसाला व्यवस्थित.
तर हा मसाला खोबरं, कोथिंबीर, वाळलेलं खोबरं, भाजलेलं कांदा सर्व मिक्स केलं.
हे बघा ओलं खोबरं पण मिक्स केलं मी आणि कांदा, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट हे सगळं मिक्स केलं.
आता ह्यात मसाला टाकायचा, कोणते कोणते कुठले मसाले ते
आता त्या ह्यात सगळे मी मसाले टाकते आणि कढईमध्ये परतून घेते.
परत मिक्स करायचं, तेलामध्ये परतायचं.
त्याला काळा मसाला म्हणतात. वास तर खूप छान आला आहे. आता ह्यात माझ्याकडे मसाले आहेत ते कांदा मसाला तिखट आहे तो.
हा कांदा मसाला आहे, तिखट आहे.
हे बघा, हा कांदा मसाला आहे, खूप तिखट आहे. तर सगळे गरम मसाले वगैरे सगळे एवढं टाकून देते. आणि नंतर जेव्हा तुम्ही कराल मटण करणार असेल तर मटण मसाला टाकायचा, चिकन मसाला टाकायचा, चिकन मसाला, लाल तिखट. हा मसाला तिखट आहे माझा, कांदा मसाला आहे हा लाल तिखट आहे.
लाल
त्यात शिमला मिरची पण, शिमलाच म्हणते, बेडगी मिरची पण आहे, काश्मीर मिरची आणि शिमला मिरची सगळं मिक्स आहे. शिमला म्हणते, बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची, लाल तिखट रंग येण्यासाठी हे सगळं एकत्र करायचं आणि तेलामध्ये परतायचं. मसाला टाकला मी, सगळे मिक्स करायचे हे मसाले, लाल तिखट, ओलं खोबरं सगळं मिक्स करायचे आणि छानपैकी कढईमध्ये तेल टाकून हे सगळे मसाले परतून घ्यायचे. म्हणजे हे महिनाभर राहतो हा मसाला, त्याला काही होत नाही. तुम्ही चिकनला वापरा, मटनला वापरा. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत जाईल. आता हा कढईमध्ये मी हे मसाले सगळे परतून घेते, तुम्हाला दाखवते.
थोडंसं
हे मीठ टाकले मी चवीसाठी
तर हे मी सगळं करून मिक्सरमध्ये ठेवून फ्रीजरमध्ये ठेवणार आहे.
आणि चांगलं परतायचं. मिठामुळं काय होतं, मसाला जास्त दिवस टिकतो. आणि तुमच्या आवडीनुसार जेव्हा तुम्ही करताल तेव्हा तुम्ही मटन मसाला टाका, चिकन मसाला टाका, कुठलाही मसाला टाका.
छान
फक्त चव घेऊन बघा हा हे तिखट आहे का नाही, कारण आम्ही कमी तिखट खातो, कोणी कोणी तिखट जास्त खातो. आता हा सगळा पूर्ण मसाला मी कढईत टाकून परतून तुम्हाला दाखवते. हा सगळा मिक्स झाला मी यात भरपूर ओलं खोबरं, वाळलेलं खोबरं, कांदा चार, कोथिंबीरचे दांडे आणि कांदा मसाला, लाल तिखट, काश्मीरी मिरची रंग येण्यासाठी आणि
आता हा चिकन परतायचा आणि डब्यात भरून ठेवायचा. पूर्ण मसाला चांगला तेलात भाजायचा आणि करायच्या वेळेस फक्त चांगला सोडलं तरी चालतं भाजून, त्याला परत भाजायची गरजच नाही, कारण मी इतका भाजून ठेवणार आहे याला छान तेलामध्ये.
गरम मसाला. आता हा मी कढईत सगळं टाकले बघा. ह्याच्यात तेल टाकून मी चांगला परतणार आहे आणि मग शेवटी तुम्हाला दाखवते कसा कलर आला तो. हा महिनाभर राहतो फ्रीजमध्ये. हे बघा, हे मी तेल टाकते कारण मसाला जास्त दिवस राहण्यासाठी तेल टाकायचं.
सोयाबीनचं नाही आहे ते, सूर्यफूलचं आहे.
सूर्यफूलचं तेल येते आमचं, सूर्यफूल किंवा मी सोयाबीनचं तेल वापरते. हे परतून घेतलं, वास तर खूप छान सुटला आहे.
वास आला असता तर सगळं व्यवस्थित छान भाजते कढईमध्ये.
हा महिनाभर राहतो मसाला. आणि ज्यावेळेस तुम्ही करताल मटन मसाला किंवा चिकन मसाला
आणि हे प्लास्टिकच्या डब्यात प्लास्टिकच्या डब्यात भरून उद्या न्यायचं ना, तर आज करून ठेवलं आहे मसाला, त्या डब्यात भरायचा
करणार असाल तुम्ही, किंवा कडधान्यामध्ये पण हा मसाला चालतो, रसाभाजी कोणत्याही काळा मसाला हा.
आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे.
आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा पंधरा महिना वगैरे
असेच नवीन नवीन तुम्हाला मसाले मी दाखवेल. छान आलं, छान झालं मसाला. हा मला गावाकडे न्यायचा आहे म्हणून तुम्हाला दाखवते.
हा चिकनला, मटनला, कुठल्याही रस्सा भाजीमध्ये टाकायला टेस्टी
चला आताच मी व्हिडिओचे एंड करते.
करून बघा. आवडलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडला तर शेअर करा. परत भेटू. आणि लोखंडी लोखंडी कढईमध्ये ते मसाला भाजल्यामुळे आर्यन भेटतं.
हा करून ठेवलं की महिनाभर जातो. फ्रीजमध्ये ठेवायचं साध्या फ्रीजमध्ये, आणि फ्रीजरमध्ये मला न्यायचं म्हणून मी त्याला थंड करून
कसा वाटला माझा व्हिडिओ मला सांगा,
जाईपर्यंत ते हे होऊन जातं, बर्फामध्ये थंड होऊन जातं थोडंसं.
कॉमेंट्समध्ये टाक सांगा, कमेंट करा मला,
खूप झालं त्याला छान.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि नंतर मग थंड झाल्यानंतर भरतो.
चला, thank you व्हिडिओ बघितला बघितल्याबद्दल.
चला भेटू आपण.
बाय.